मतदारसंघातील दलित, कष्टकरी, शेतकरी, कामगार आदी बहुजन घटक व आंबेडकरी जनता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार श्री संजय ब्राह्मणे या उच्च विद्याभूषित उमेदवाराला जाहीर समर्थन करीत आहोत. समतेचे निळे वादळ ही एक सामाजिक संघटना असली तरी सक्षम राजकीय पर्याय असलेल्या वंचित बहुजन आघाडीसोबत या संघटनेचे सर्व पदाधिकारी, या संघटनेला मानणारे कार्यकर्ते आज सारथी इंटरनॅशनल येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचे बिनशर्त समर्थन करीत आहोत. समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेला मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी श्री संजय ब्राह्मणे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असे आम्ही आवाहन करीत आहोत. समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोकभाऊ दाभाडे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ अलकाताई जनके, जिल्हा महिला संघटक सौ उषाताई पवार, नांदुरा तालुका अध्यक्ष समाधान वाकोडे, मलकापूर शहर अध्यक्ष मोहन खराटे, मलकापूर तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, बुलढाणा जिल्हा संघटक अशोक जाधव, दीपक मेश्राम, मोहनभाई खराटे, बुलढाणा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख दिलीप भाऊ आदीसह नांदुरा आणि मलकापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आम्ही पुन्हा उद्घोषणा करतो की आम्ही या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या निवडून उमेदवार जो दिलेला आहे त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.